नमस्कार रसिक हो, मी लेखिका आश्लेषा महाजन. चपराक दिवाळी अंक वीसशे पंचवीसमध्ये प्रसिद्ध झालेल्या घर स्वप्नातलं सत्यातलं ह्या माझ्या ललित लेखाचं वाचन मी करत आहे. तर ऐकूयात घर स्वप्नातलं सत्यातलं. एक घर मनातलं, एक घर जनातलं, एक घर स्वप्नातलं, एक घर सत्यातलं, एक घर नांदतं गोकुळ, एक घर वनवास व्याकुळ, एक घर आभासी पोकळ ओंजळ उदासी, एक घर आभासी पोकळ ओंजळ उदासी. खरंच एका माणसाची घरं तरी किती? बालपणीचं खेड्यातलं, जमिनीवरचं कौलारू, मोठं खटल्याचं. त्यावेळी माणसांची माती मऊ वत्सल होती. अंगणातली मातीसुद्धा हातापायांशी खेळायची. त्यावेळी लग्न होऊन आत्या दुसऱ्या गावी परक्या घरी गेली. तेव्हा तेव्हा पहिल्यांदा तिच्या डोळ्यातल्या आसवांमध्ये निर्वासित होणं पाहिलं. आत्या माहेर सोडताना डबडबत्या डोळ्यांनी घराच्या कानाकोपऱ्यांना न्याहाळत होती. खिडक्या दारांना डोळ्यांमध्ये मुद्रित करत होती. आजीच्या लुगड्यांपासून बनवलेली गोधडी तिनं उचलली आणि छातीशी धरून रडू लागली. ही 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 गोधडी मी घेऊन जाते, आजीचा रेशमी स्पर्श त्यात विणलाय, असं म्हणाली. माझी लाडकी हसरी आत्या त्यावेळी नसलेलं घर मला भेसूर वाटू लागलं. पुरुषधार्जिण्या विवाह संस्थेत मुलीनं मूळ मातीतून निर्वासित होत नव्या घरी रुजवून घेण्यातली अपरिहार्यता समजण्याचं ते वय नव्हतं. आपलं लग्न झाल्यावर आपलंही घर बदलणार हे त्या बालवयात समजलं आणि मुलगी असण्याचं शहाणपण खांद्यांना अकाली बळकट करून गेलं. मग पुढे घराचे आकार उकार वेलांट्या आणखी बदलत गेल्या. उद्गार आणि प्रश्नचिन्हांनी घराचे खांब जागच्या जागी स्तब्ध झाले.
विभक्त कुटुंब झाल्यावर काका काकू, आजी आजोबा, चुलत भावंडे नसलेलं ओकं बोकं घर अंगावर धावून आलं. त्यानं अगदी पोरकं केलं. कारण आजी आजी मला अंगाई आणि इतर गाणी म्हणून निजवायची. रात्री झोपाळ्यावर बसून आजोबा मला गोष्ट सांगायचे. आजी आजोबा दुसऱ्या घरात गेले आणि माझे गाण्या गोष्टींचे घर हरवले. गाण्याचे सूर घेऊन आजी दूर गेली, गोष्टीतले अद्भुत घेऊन आजोबा दूर गेले. आमचे घर त्यावेळी माझ्यासाठी मोकळे आणि उदास झाले. हां, पण फायदेही झाले काही. बाबांची बदली झाली आणि मग पुन्हा नवे गाव, नवे घर सामोरे आले. त्यामुळे मनाची समजूत वाढली. स्वीकारशील वृत्ती नसानसात भिनत गेली. घराचं कोडं मात्र सुटलंच नाही. ते माझ्या कवितेत सतत डोकावत राहतं. जणू सर्जनाचे सुसज्ज प्रसूतिगृहच. घर म्हणजे काय हे एक कोडेच असते. आई वडिलांच्या प्रेमाचे ते घबाड असते, तर आजी आजोबांच्या वंशाचे ते झाड असते. भावा बहिणींचे नाते कधी प्रेमाचे कधी द्वाड असते. पाहुण्या रावळ्यांसाठी दार त्याचे सताड उघडे असते. घर म्हणजे त्याग, सेवा नि प्रेम मायेचा ध्यास. घर म्हणजे भूक, तहान आणि झोपेची आरास. घर म्हणजे आपलेपणा, सन्मान, धैर्य आणि भ्रमनिरास. घर म्हणजे संस्कार, प्रार्थना, सौजन्य आणि स्नेहाची आस. कधी कधी मात्र चौकटीचा जाच देतो जीव घेणा त्रास. चौकटीचा जाच असू शकतो का? असणारच. कारण काकू असंच काहीतरी बोलायची. घर सोडताना ती खूप आनंदात होती. आज त्याचं कोडं किंचित उकलल्यासारखं वाटतंय. हम्म. वय निबर झालं तशी घरंसुद्धा प्रगल्भ भासू लागली. उघड्या डोळ्यांनी जग पाहताना ज्ञानेश्वर माऊलींचे हे विश्वची माझे घर हे शब्द वेगवेगळ्या अर्थांनी समोर येऊन धडकले.
उच्च शिक्षणासाठी शहरात आले तेव्हा नवे भोवताल आणि त्यातले नवे घर त्यावेळी तरी आवडले होते, कारण तरुण वयाची फुलपंखी स्वप्न त्यात विणलेली होती. जगणं पिकत गेलं तसं घरांचे रंग, रूप, आकार बदलले. दुनियादारी अनुभवताना कधी दुनियाच दारी येऊन उभी राहिली, तर कधी दुनियेने दारोदार भटकवले. त्यातूनच आसपासच्या घरांकडे वेगळ्या शोधक नजरेनं पाहायची सवय लागली. घरं आसपासची, दूर दूरवरची, नातेवाईकांची, परक्यांची, मित्रांची, शत्रूंची, चित्रातली, फोटोतली, कल्पनेतली, चित्रपटातली, किती किती घरं, घरांची घरघर. चित्रपटातल्या हवेल्या, भुली हुई दास्ता, पूर्वजांचे निर्मनुष्य वाडे, भूतबंगला, उद्ध्वस्त धर्मशाळा इत्यादी वास्तू त्यांच्या गूढ, धूसर, अद्भुत वातावरणामुळे भयानक भासतात. साहित्यातला अद्भुत आणि भयानक रस तिथं मुक्कामाला आलेला असतो. अशा भकास वास्तूमध्ये राहायला जावं असं काही वाटत नाही. इतिहासाचं ओझं अंगावर घेणाऱ्या ह्या वास्तू दुरून पाहण्याच्या म्हणजे प्रदर्शनीय अशा वस्तूच वाटतात. आमच्या नारायणगावात अशीच काही आभासी घरं होती, आजही असतील. जुन्नर रस्त्यावर असणाऱ्या विठ्ठल मंदिराबाहेरच्या आवारात शनिवारी आठवडी बाजार भरायचा. एरवी ध्यानातही न आलेली काही झोपडी वजा घरं अचानक उगवल्यासारखी बाजारात दिसायची, कारण त्या झोपड्यांच्या अंगणात मातीत रोवलेल्या रांजणातलं पाणी मिळायचं प्यायला. बाजार नसलेल्या दिवशी त्या झोपड्या डोळ्यांना दिसायच्याच नाहीत. त्या खरं तर तिथंच असायच्या, पण डोळ्यात भरायच्या नाहीत. निमित्तानिमित्तानं अस्तित्वात येणारी आणि कालांतरानं खोडरबरानं खोडावी तशी गायब होणारी घरंसुद्धा मनाच्या पटलावर मात्र अधूनमधून तरळत राहतात. गावाच्या बाहेर काळभैरवाच्या देवळाच्या मागे निर्जन माळरानावर एक पडकी धर्मशाळा होती. माणसाचा फारसा वावर तिथं नसायचा. आम्ही बच्चे कंपनी उत्सुकतेनं त्या वास्तूकडं पाहायचो. एक दोनदा तर त्या घरात जाण्याचा निर्धारही केला होता आम्ही.
पण पंचक्रोशीत पसरलेल्या भूताखेतांच्या अफवांमुळे तिथे पाऊल ठेवण्याची काही हिंमत व्हायची नाही. एकदा माझ्या मैत्रिणीनं सनसनाटी बातमी आणली. ती बातमी अशी होती की त्या धर्मशाळेबाहेरच्या झुडपावर एक लाल साडी वाळत घातलेली तिनं पाहिली. झालं, शाळा सुटल्यावर काहीतरी बाता मारून आम्ही सुद्धा ती लाल साडी पाहायला तिथं गेलो. दुरूनच ती साडी पाहतानाही आमचं धाबं दणाणलं होतं. त्यानंतर एकदा एका मित्राला त्या धर्मशाळेच्या कौलातून धूर येताना दिसला. कुणी वाटसरू चुलीवर काही शिजवून खात असणार, पण आमच्या बालबुद्धीला तो धूरही एका आभासी भयकथेतील वातावरणात घेऊन गेला. दगडविटांचं कौलारू घर असूनही आम्हाला ते सदैव आभासीच वाटत राहिलं. त्या भयप्रद घराबद्दलच्या गोष्टी एकमेकांना सांगताना सुद्धा बोबडी वळत असे, कारण मनपटलावर त्या घराची प्रतिमा गूढ धूसरच उमटली होती. स्वप्नातही काही घरं डोकावतात. कुठेतरी पाहिलेली, ऐकलेली ती घरं अचानक स्वप्नात येतात आणि आपण काही क्षण त्या घराशी जोडले जातो. एकदा एका पहाटेच्या स्वप्नात मी एका प्रशस्त दगडी बंगल्याच्या गच्चीत सूर्यास्त पाहत होते. सोबत कोणीच नव्हतं. सूर्य मावळल्यावर मी खाली जाण्यास निघाले तर त्या घराला जिनाच नव्हता. मी दचकून खाली डोकावून पाहिलं तर तर ते घरच समुद्रात डुचमळत होतं. कसलं हे भयानक स्वप्न, कुठले हे आभासी जग, अबोध मनाचे कसले हे संभ्रम, कुठल्या अतृप्त इच्छांचे हे कवडसे, काहीच कळेना. एवढं मात्र खरं की दगडी घरांचे मला खूप आकर्षण आहे, त्याचेच हे स्वप्नांतर असणार. शेवटी गुलाबी धुक्याचा पडदा हळूहळू विरला आणि समोर दिसला आमच्या एकत्र कुटुंबाचा फोटो. घरातले वीस बावीस जण त्या फोटोत मावले आहेत. दादाच्या लग्नात आवर्जून काढलेला तो फोटो मला स्वप्नाची सांगता करताना का दिसला असेल?
घर म्हणजे आपल्याच व्यक्तिमत्वाची पार्श्वभूमी. घर म्हणजे आपल्याच व्यक्तिमत्वाची पार्श्वभूमी, आपल्या असण्याचे जणू रूप ध्यानी मनी, आपल्यात असणारं वृत्तींचं रसायन रोमरोमी. घर म्हणजे तनामनाची काळजी नि निगराणी. घर म्हणजे मी मी नव्हे, घर म्हणजे आम्ही. घर म्हणजे मी मी नव्हे, घर म्हणजे आम्ही. मध्यंतरी मी श्यामला मावशीकडे गेले होते. ही माझी मानलेली मावशी. हां, प्रत्यक्ष नात्यापेक्षा कधीकधी मानलेली नाती जीवाजवळची होतात, कारण ही नाती निरपेक्ष असतात आणि म्हणूनच ताजी तवाने वाटतात. मावशीचे आणि माझे मस्त जमते. हां, कारण तिच्या घरात मला हवे तसे बागडता येते. तिचा मुलगा अर्णव तो नोकरीनिमित्त परदेशी गेलाय आणि तिकडचाच झाला. त्यानं तिकडं घरही घेतलं आणि लग्नही केलं तिकडच्या मुलीशी. मावशीसुद्धा दोन वेळा तिकडे जाऊन चांगली सहा सहा महिने राहून आली. आजूबाजूचे बरेच पर्यटनही केलं तिनं. म्हणजे बघा, जीवाची अमेरिका करून आली. सृष्टीची विविधता तिनं पाहिली. मुलगा सतत बोलावत असतो तिला हल्ली, पण तिकडे परदेशी जावंसं तिला वाटत नाही. इथेच मायदेशी बरं वाटतं. आईची झोपडीच तिला प्यारी वाटू लागली आहे. मग मावशीनं नवा व्हिसा केलाच नाही. पासपोर्टचं नूतनीकरणही करणं तिच्याकडून काही झालं नाही. हां, त्यातच आता अमेरिकेच्या नव्या राज्यकर्त्यांचे भारतीयांच्या विरोधी असलेले धोरण, ते असो, पण मावशीनं आपल्या मनात परदेशस्थ मुलाचे घर जणू काही वसवले आहे. तिच्याकडे गेलं की ती आवर्जून दाखवत राहते फोटोंमधले तिच्या लेकाचे ते सुंदर परदेशी घर, त्या घरातले उंची फर्निचर, ते अत्याधुनिक स्वयंपाकघर, ते सदा सर्व काळ पेटलेले अग्निहोत्र. अग्निहोत्र म्हणजे थंडीपासून रक्षण व्हावं म्हणून पेटवलेली फायरप्लेस.
ती सतत सांगते लटक्या कुरकुरीच्या सुरात तिथल्या डिश वॉशरमधून बाहेर काढलेल्या भांड्यांना ती पुन्हा धुवून का घेते त्याविषयी सांगते आवंढा गिळत. आठवडा आठवडा माणसंच दिसत नाहीत, मराठी भाषा कानांवर पडत नाही, असं सगळं. तिथल्या बर्फवृष्टीत गोठलेली घरं आणि ऐहिक जीवन उपभोगणारी माणसं तिला आवडतात, पण जीवाजवळची वाटत नाहीत. ती सांगत राहते तिथल्या स्वच्छतेच्या आणि कडक कायद्याच्या गोष्टी. सांगते तिथल्या स्वच्छ नद्यांच्या खळखळ वाहण्याच्या कहाण्या. पण आता हे सारं कल्पनेतच उरलंय, स्वप्नामध्ये उरलंय. स्वप्नातल्या कल्पनेतल्या घराचीही महत्ता. पण पण कुठे वितळले असे घर, काय त्याचा पत्ता? शोधते आहे, ढुंढते किती रे, लोटली युगामागून युगे. कधी गवसते, कधी निसटतायत त्याचे रेशीम धागे. कधी काळी होईल का हे घर छानसे जागे? कधी काळी होईल का हे घर छानसे जागे? त्या दिवशी मावशीने रोजच्याप्रमाणे देवापुढे दिवा लावला. एक खास उदबत्ती लावली. ही अर्णवची उदबत्ती बरं का, अर्णवची आवडती उदबत्ती, चंदन अगरबत्ती. ती म्हणाली, चल आता आपण अर्णवशी बोलूया. मी उत्साहाने होकार भरला. ए, मोबाईलवर नको हं, लॅपटॉप सुरू करते, म्हणजे स्पष्ट आणि मोठं दिसेल सगळं. मावशीनं लॅपटॉपवरचा वेब कॅमेरा लावला आणि आम्ही चक्क अमेरिकेतल्या अर्णवशी बोलू लागलो. बराच वेळ आम्ही गप्पा मारत होतो. त्यावेळी अर्णवचं ते सुंदर परदेशी घर आम्हाला दिसत होतं. त्या घरातले सगळे बारकावे मी डोळ्यांनी टिपत होते. अगदी हायफाय टाईपचं अत्याधुनिक भासलं हो घर. घराची रंगसंगती, फर्निचर, वस्तू यात एक प्रकारची उच्च अभिरुची जाणवत होती. अर्णवचा चेहराही आम्ही स्पष्ट पाहत होतो. त्याचे हावभाव वाचत होतो जवळून पाहिल्यासारखे क्लोजअपमुळे. मला जाणवले अर्णवचे कानाजवळचे थोडे केस सोनेरी पांढरे झालेत. आता होणारच की, वयाचेच विभ्रम ते. एक क्षण मला असं वाटलं अर्णव अगदी समोरच बसलाय खुर्चीत.
केवढी ही जवळीक आभासी पडद्यावरची. असे वाटले आता मावशी त्याचा हात हातात घेईल आणि त्याच्या पाठीवरून मायेनं हात फिरवेल. एक दोनदा तर मावशीचा स्वर कातर झाला होता आणि अर्णवचे डोळेही पाणवल्यासारखे वाटले. मीही सद्गदित झाले होते त्यावेळी. अर्णवची गोरी पत्नीही बोलली आमच्याशी तिच्या खास आंग्ल बोलीत. मावशीची चिमुरडी नातही बोलली इंग्लिशमध्ये. पोटभर बोलल्यावर मावशीनं टाटा करून निरोप घेतला. नातीनं आजीला फ्लाइंग किस दिला. मावशीनं इंटरनेट बंद केलं. काही क्षण आम्ही मूक राहिलो, गप्प राहिलो. मी डोळे मिटून पुन्हा पुन्हा ते घर आठवू लागले आणि तिथेच हरवले. स्वप्नात तरंगावे तशी मी तरंगत होते जणू. मावशीची अवस्थाही तशीच होती. अर्णवच्या घरात जणू आम्ही फेरफटका मारला. ते घर आम्ही अनुभवलं, त्याच्या विविध खोल्यांमधून हिंडलो. त्या घरातच आम्ही निवास केला, तिथल्या माणसात वावरलो. ते सारं डोळ्यात साठवलं. व्हर्च्युअल रियालिटीज किती, <laughs> केवढी जवळीक, पण केवढे तरी मोठे अंतर, केवढा मनस्वी अनुभव, पण देहस्वी भूल. मग मावशीच म्हणाली, सगळं व्हर्च्युअल आहे ग, सगळं व्हर्च्युअल आहे हे, सगळं आभासी. खरं असून माझ्यासाठी खोटंच ना. मुठीतून निसटून गेलेल्या सुगंधासारखं आहे सारं. नुसतं जाणवतं, रुणझुणतं, पण पकडता येत नाही काहीच. मी कसंसं हसून तिला प्रतिसाद दिला. पकडता न येणाऱ्या पण समोर दिसणाऱ्या उदबत्तीच्या वलयाकडे निरर्थक बघावं तशी मी बघत राहिले तिच्याकडे. तर मावशी पुढं म्हणाली, अर्थात पकडून कोंडून ठेवू पण नये कुणालाच कुणी. मी कधीच अडवलं नाही अर्णवला. त्याच्या भराऱ्यांना आनंदानं पाठिंबा दिला.
आता मात्र हे कळून चुकलंय की त्याचं विस्तारत विश्व आणि माझं छोटंसं विश्व यांचा मेळ आताशा बसत नाहीये. पण हेही मी स्वीकारलंय आनंदानं. मावशीच्या चेहऱ्यावर स्मितहास्य होतं. तिनं वास्तव आनंदानं स्वीकारलं होतं. आभासी तर आभासी, पण ती तिच्या लेकाच्या घरी फेरफटका मारायला जात असते वेब कॅमेऱ्यातून. आठवड्यातून दोनदा तीनदा अशी आभासी चक्कर मारून आली की ती निवांतपणे राहते इथल्या देशी घरात. इथल्या मातीचा तिला लळा आणि तिथल्या मातीत वाढणारा लेकाचा संसार. ती अगदी निरपेक्ष आहे. तिच्या मनात कटुता नाही. स्थळ आणि काळ यांचं अंतर मोजण्यात व्यर्थ वेळ घालवत नाही ती. माणूस म्हणून प्रत्येकाची वाढ होणे फार महत्त्वाचे मानले तिनं. प्रत्येकाचा आकाश मान्य करण्याचा औदार्य तिच्यापाशी आहेच. आणि आपली चिमणी दुःख कुरवाळत बसायची तिची वृत्तीच नाहीये. आयुष्य आहे तसं स्वीकारायचं आणि आल्या क्षणाचा उत्सव करायचा, असेच तिचे जीवनमूल्य असावे. वैश्विक भान यापेक्षा कुठं वेगळं असतं? आभासी घरं आपल्या मनात घट्ट रुजलेली असतात. आपल्या काल्पनिक उपभोगासाठी काही क्षण ती जणू जिवंत साकार होतात आणि उदबत्तीच्या धुरासारखी विरूनही जातात. हल्ली मी एकेकाळी निर्वासित झालेल्या आत्याकडे जात असते अधूनमधून. ती त्या नव्या मातीत मुरून निब्बर झालेली आहे. गावाकडचे घर आता अस्तित्वात नाही. त्या जागी आमच्याच शाळेची टोलेजंग इमारत उभी राहिली आहे. पण आजही घर म्हटलं की मला तेच चंद्रमोळी घर आठवतं, ज्याच्या ओसरीला पत्रा लावलेला होता. पाऊस त्यावर तडतड ताशा वाजवायचा. छतावरच्या छिद्रातून पाऊस घरात टपकायचा आणि त्याच छिद्रातून श्रीखंडाच्या गोळीसारखा चंद्रही डोकवायचा. माझ्या मनात माझ्या कवितेच्या ओळी सतत रुंजी घालत राहतात.
घर म्हणजे चार भिंती, दारं खिडक्या अंगण. घर म्हणजे चार भिंती, दारं खिडक्या अंगण, सूर्याच्या किरणांचे आणि चांदण्यांचे शिंपण, ऊन वाऱ्याचे वावरणे आणि सहा ऋतूंचे नर्तन आणि त्यामधून झिरपणारे नितळ गहिरे माणूसपण, काळाचे आवर्तन करणारे पिढ्यांचे हे संक्रमण, काळाचे आवर्तन करणारे पिढ्यांचे हे संक्रमण. घर म्हणजे चार भिंती, दारं खिडक्या अंगण. घर म्हणजे चार भिंती, दारं खिडक्या अंगण. नमस्कार रसिक हो, लेखिका आश्लेषा महाजनचा तुम्हाला नमस्कार.